दिलीप बळवंत, माझं नाव दिलीप बळवंत कुऱ्हाडे, नागेवाडी तीनशे आठमध्ये जे तीनशे आठ अब्लिक एक प्लॉटधारक यांनी केलेले उत्खननाचे आकडेवारी आहे ती मी आज जाहीर करतोय. एटेसद्वारे काढलेली कोल्हापूरचे हे भुई भूसंचालक कोल्हापूर, उपसंचालक कोल्हापूर, उपसंचालक यांच्या प्रादेशिक कार्यालय भू भूविज्ञान आणि खनिकर्म संचालन उद्योग नागाळा पार्क यांनी काढलेली, यांना मागितलेल्या माहितीचे अधिकारी माहिती मिळालेल्याची मी मा ही यादी आज काढलेली आहे. ती मी किती तारखेला दोन चार पंचवीसला कलेक्टर यांना दिलेले आहे. त्याच्यावर आज जागेवर काही कुठल्याही प्लॉटधारकांवर कारवाई नाही झाल्यामुळे मी आजची ही पत्रकार परिषद घेत आहे. शासकीय अधिकाऱ्यांनी संगनमताने केलेलं हे सगळं कृत्य आहे, त्याचा पर्दाफाश व्हावा. दहा एक लाख ब्याऐंशी हजार एवढं उत्खनन केलं आहे आणि ह्या एक लाख ब्याऐंशी हजाराचे दहा कोटी रुपये नुसते रॉयल्टी स्वरूपात निघतात आणि दहा कोटी जर त्यांनी तीस दिवसाच्या आत नाही भरले तर त्याचे चोपन्न कोटी रुपये पाच पटीने दंड, पाच पट दंड होतो. म्हणजे पाच पट दंड केला तर चोपन्न कोटी रुपये होतात. तर ह्या सगळ्याची जर लवकरात लवकर यांच्यावर नाही कारवाई झाली तर मी महसूल मंत्र्यांच्या इथे उपोषणाला बसायचं पत्र देणार मी त्यांना.